बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
ए, प्रवीण भाऊ, ए, सगळ्या महिलांना इकडे बसव. महिलांना इकडे बसवा. ए, बसू द्या, बसू द्या, महिलांना बसवा. ए, या आरामात या. चला, गेटवर उभे असलेले सगळेजण या इकडे. हा, नाही, बसवा आणि यामध्ये बसून घेतलं तरी चालेल.
हॅलो, सर्व शिवसैनिक बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी आपले सर्वांचे नेते करून द्यायचं आहे. या ठिकाणी शिस्तीचं सर्वांनी पालन करायचं आहे. जे खुर्च्यांच्या मध्ये गेलेल्या सर्व पोलीस बांधवांना आपण सहकार्य करायचं आहे. शिस्तीत चालणारी आपली संघटना आहे शिवसेना, ही शिस्तीसाठी ओळखली जाते. सर्वांना नम्र विनंती आहे, पण सर्वांनी महिला भगिनींना प्रथमतः बसण्यासाठी प्राधान्य द्यायचं.
नागरिक हो, कुठलेही कार्य करण्यासाठी अंगी जबरदस्त जिद्द असावी.